या बोलून घ्या. रॉंग साईड जाऊ नये, ट्रिपल सीट जाऊ नये.
रॉंग साईड जाऊ नये.
माता की. वाहतुकीचे नियम पाळूया,
वाहतुकीचे नियम पाळूया, अपघात टाळूया.
अपघात टाळूया. वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये,
वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये.
रॉंग साईड जाऊ नये, ट्रिपल सीट गाडी चालवायची नाही,
रॉंग साईड जाऊ नये. ट्रिपल सीट गाडी चालवायची नाही.
मोटरसायकल चालवताना हेल्मेट घालायचं,
मोटरसायकल चालवताना हेल्मेट घालायचं.
फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट लावायचं.
फोर व्हीलर चालवत असताना सीट बेल्ट लावायचं.
कोणी वाहतुकीचे नियम तोडणार नाही,
कोणी वाहतुकीचे नियम तोडणार नाही.
कोणी गाडी वेगाने चालवणार नाही,
कोणी गाडी वेगाने चालवणार नाही.
वेगाला आवरा, जीवाला सावरा.
वेगाला आवरा, जीवाला सावरा.
लेफ्टने चला, लेफ्ट. आता गाडीच्या मागून चला, गाडीच्या मागून. बरोबर माहिती आहे, तुम्ही मागून या. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. वाहतुकीचे नियम पाळूया,
वाहतुकीचे नियम पाळूया आणि अपघात टाळूया.
आणि अपघात टाळूया. Very good sir. माझं नाव पोलीस निरीक्षक राजेश कृष्णा मयेकर, सिडको वाहतूक शाखा, छत्रपती संभाजीनगर. दिनांक 15 जानेवारी 2024 ते 23 आपला 14 फेब्रुवारी 2024 एक महिना राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान आहे. त्या अभियानाअंतर्गत आम्ही शाळेमध्ये जाऊन, शाळा कॉलेजमध्ये, महत्त्वाच्या ठिकाणी, बस स्थानक, वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमबाबत जनजागृती करीत आहोत. त्यांना सांगतो, वेगाने गाडी चालवू नका, ट्रिपल सीट वाहन चालवू नका, मोटरसायकल चालवताना टू व्हीलर फोर आपला हेल्मेटचा वापर करा, ट्रिपल सीट जाऊ नये, रॉंग साईड जाऊ नये. आपल्या ह्या कृत्यामुळे जास्तीत जास्त अपघात झालेले आहेत. तरी कृपया वाहनाचे नियम पाळा, वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा, असे त्यांना आम्ही जनजागृतीने आवाहन करीत आहोत. प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये आणि काही संस्थांमध्ये जाऊन त्यांना आम्ही जनजागृती करीत आहोत. आपल्या आईवडिलांना सांगा हेल्मेट घाला, भावंडांना सांगा कोणी रॉंग साईड जाऊ नका, मोबाईलवरती बोलू नका. इथे बरंच अपघात आपल्या छत्रपती संभाजीनगर एकूण 208 अपघात मृत्युमुखी झालेले आहेत. या अशा बेनिष्काळजीपणामुळे मोबाईल चालवले आहे, अतिवेगाने वाहन चालवले आहे. तरी मला आपल्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे इथे औरंगाबाद छत्रपती शहरवासियांना की वाहनाचे नियम पाळा, वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा. कोणीही टू व्हीलर चालवताना मोबाईलवरती बोलू नये, हेल्मेट परिधान करा, ट्रिपल सीट जाऊ नये, रॉंग साईड जाऊ नये. फोर व्हीलर चालवताना आपला सीट बेल्टचा वापर करा, जेणेकरून अपघात झाल्यास आपला जीव वाचेल. कृपया करून आपल्या माध्यमातून पुन्हा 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 विनंती आहे की प्रत्येकाने, प्रत्येक सुजाण नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळावे आणि अपघात टाळावे. जय हिंद, जय Maharashtra.